रोज रोज तीच चटणी करून कंटाळला असाल तर ही उपवासाची मस्त झटपट होणारी ओल्या नारळाची चटणी एकदा नक्की करून बघा. फक्त 5 मिनिटात तयार होणारी, जी खाल्ल्यावरही उपवासात भूकच विसराल अशी मस्त आणि झटपट टेस्टी ओल्या नारळाची उपवासाची चटणी तुम्हाला पण करून बघायची आहे का? चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, MarathiSwaympakमध्ये आज आपण करतोय उपवासाची ओल्या नारळाची चटणी. उपवासाच्या दिवशी लगेच बनणारी आणि खूप चविष्ट लागणारी ही ओल्या नारळाची चटणी मी तुम्हाला आज अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे. तर मग चटणीसाठी साहित्य काय लागणार आहे ते पाहूया. इथे मी घेतले आहे चवीनुसार मीठ, 1 टेबलस्पून साखर, अर्धा चमचा जिरे, 2 टेबलस्पून ताजे दही, 3 ते 4 हिरव्या मिरच्या, 1 कप ओल्या नारळ घेतला आहे भाजलेले, त्याचे साल काढून अर्धा कप शेंगदाणे घेतले आहे. आता तुम्ही उपवासाला जिरे खात नसेल, नाही वापरले तरी चालेल. आता सर्वात आधी मी घेतले आहे मिक्सरचे भांडे. त्या मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला घालायचे ओल्या नारळ. ओल्या नारळ घातल्यानंतर भाजून घेतलेली शेंगदाणे घालूया. शेंगदाणे घातल्यानंतर आता आपल्याला दही घालायचं. दहीऐवजी तुम्ही या ठिकाणी लिंबू देखील घालू शकता. त्यानंतर मिरची घालायची. मिरचीसुद्धा तुमच्या चवीनुसार कमी जास्तही करू शकता. नंतर जिरे घातले. जिरे घातल्यावर आपल्याला साखर घालायची. आता चवीनुसार मीठ घालायचं आणि साधारण पाव कप पाणी यामध्ये आपण घालूया. आता पाण्याचे प्रमाण तुम्हाला कितपत चटणी ही घट्ट पातळ हवी आहे त्यानुसार तुम्ही पाण्याचे प्रमाण कमी जास्तही करू शकता. आता ही चटणी आपण अशी बारीक अशी वाटून घेऊया. तर या ठिकाणी मी अशी छान अशी बारीक अशी वाटून घेतलेली आहे. तुम्ही बघू शकता खूप जास्त घट्टही नाही ठेवली, खूप पातळही नाही ठेवली, छान अशी बारीक वाटून घेतली आहे. आता आपल्याला तडका पॅनमध्ये 2 चमचे शेंगदाण्याचं तेल घ्यायचं आहे. हवं तर तुम्ही या ठिकाणी साजूक तूपसुद्धा वापरू शकता. त्यामध्ये घालायचं आहे अर्धा चमचा जिरे, 1 लाल मिरची घालूया, ती छान अशी फ्राय करून घेऊ. आता आपला तडका छान बसलेला आहे. आता आपण हे तडका आपली तयार केलेल्या चटणीवर घालूया आणि छान असे मिक्स करून घेऊया. तर तयार झाली आपली ही उपवासाची ओल्या नारळाची चटणी. ही चटणी तुम्ही साबुदाण्याची खिचडी किंवा आपली साबुदाण्याचे थालीपीठ असतात त्याबरोबर किंवा आपले साबुदाणा वडा असतो त्याबरोबर देखील खाऊ शकता किंवा आपली भगर म्हणजेच वरई त्यासोबतही तुम्ही ही चटणी खाऊ शकता. चवीला खूप छान लागती. एकदा नक्की ट्राय करा. तुमच्या घरात सर्वांना आवडते का ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ही उपवासाची ओल्या नारळाची चटणी तुम्हाला आवडली असेल तर नक्की मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.